नमस्कार, मी अशोक साबळे, मुख्याधिकारी तथा प्रशासक, Lonavala नगर परिषद. मी आज आपणाला विकसित भारत संकल्प यात्रा या संदर्भात एक महत्त्वाचा मेसेज देणार आहे. दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी Lonavala शहरामध्ये विकसित भारत संकल्प यात्रा याचं आगमन होणार आहे. या यात्रेचं आगमन हे पुरंदरे मैदान येथे सकाळी 10 ते 12 या वेळेमध्ये असणार आहे आणि त्यानंतर रेल्वे इन्स्टिट्यूटचं मैदान Lonavala येथे सायंकाळी 4 ते 6 या दरम्यान ती यात्रा जी आहे तर ती असणार आहे. या यात्रेमध्ये नक्की काय असणार आहे याची माहिती मी आपणाला थोडक्यात देऊ इच्छितो. केंद्र शासनाच्या वंचित घटकांसाठी ज्या वेगवेगळ्या योजना आहेत तर त्या योजनांची माहितीच या वंचित घटकांपर्यंत न पोहोचल्यामुळं तो लाभ त्या लोकांना आजपर्यंत घेता आलेला नाही. ज्या लोकांना लाभ मिळाला त्या लोकांची संख्या, त्या नागरिकांची संख्या ही तुलनेने कमी असून जेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्या योजनेचा लाभ नागरिकांपर्यंत पोहोचणं आवश्यक होतं तर तो लाभ न पोहोचल्यामुळे विकसित भारत संकल्प यात्रेचं जे आयोजन आहे तर ते केंद्र शासनामार्फत करण्यात आलेलं आहे. तर अशी ही यात्रा आपल्या शहरामध्ये दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी येत आहे. या यात्रेमध्ये जे वंचित घटक आहेत त्यांच्यासाठीच्या योजना ज्या आहेत तर त्याच्यासाठीचे स्टॉल जे आहेत तर ते तिथे उभारण्यात येणार आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी आधारचं जे अपडेशन आहे तर ते मोठ्या प्रमाणावर करण्यात येणार आहे. त्यानंतर आयुष्मान भारत त्याचं जे हेल्थ कार्ड आहे ते सुद्धा देण्यात येणार आहे. यानंतर हेल्थ कॅम्प आहे, याच्या व्यतिरिक्त PM Svanidhi असेल, PM मुद्रा लोन असेल किंवा बँकांकडून ज्या पद्धतीनं लाभ दिले जातात किंवा बचत गटांना जे लाभ दिले जातात अशा सर्व प्रकारचे जे लाभ आहेत जे केंद्र शासनाच्या विविध योजनांचा भाग आहेत तर असा लाभ हा वंचित घटकांना जो आहे तर तो देण्यात येणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त विविध योजनांची माहिती नागरिकांना देणं हे सुद्धा या यात्रेचं एक प्रयोजन आहे. याच्या व्यतिरिक्त आजपर्यंत ज्या वंचित घटकांनी केंद्र शासनाच्या योजनांचा लाभ घेतला, उदाहरणार्थ पंतप्रधान आवास योजनासारख्या योजना असतील तर त्या लाभार्थ्यांनी त्या ठिकाणी येऊन त्यांचे अनुभव जे आहेत तर ते कथन करणे, जेणेकरून त्यांच्या अनुभवाचा लाभ आजपर्यंत ज्या वंचित घटकांना योजनेचा लाभ मिळाला नाही तर त्यांना होईल, हा सुद्धा एक यात्रेपाठीमागचा उद्देश आहे. आणि ज्या नागरिकांची अद्याप कोणत्याही योजनेसाठी एनरोलमेंट झालेली नाही, त्यांची नोंदणी झालेली नाही, तर अशा नागरिकांची नोंदणी सुद्धा मोठ्या प्रमाणावर आपण या यात्रेच्या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळे मी शहरातल्या सर्व नागरिकांना, वंचित घटकांना मी नम्र आवाहन करतो नगर परिषदेमार्फत की आपण मोठ्या संख्येने 5 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजता पुरंदरे ग्राउंड या ठिकाणी उपस्थित राहून आपण विकसित भारत संकल्प यात्रेचं आपण स्वागत करा आणि त्या यात्रेच्या दरम्यान आपण केंद्र शासनाच्या ज्या विविध योजना आहेत तर त्या योजनांमध्ये एनरोलमेंट करा, त्याचा लाभ घेण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी प्रशासनाकडून तुम्हाला सर्वतोपरी सहकार्य जे आहे तर ते केले जाणार आहे. या व्यतिरिक्त शहरातील सर्व सन्माननीय आपले लोकप्रतिनिधी, सर्व सन्माननीय नागरिक असतील, सर्व संघटनांचे प्रतिनिधी असतील, या सर्वांना देखील आम्ही आवाहन करतो की त्यांनी सुद्धा त्यांच्या त्यांच्या परिचयामधल्या जे वंचित घटक जे असतील, नागरिक असतील, तर त्यांना यासाठी उद्युक्त करावं, प्रोत्साहन द्यावं आणि जास्तीत जास्त संख्येने आपण सर्वजण या यात्रेमध्ये सहभागी होऊन या वंचित घटकांना लाभ देण्याचा प्रयत्न करूया. त्यामुळे आपण सर्वांनी या यात्रेमध्ये सहभाग जर आपण दिला आणि आपण मोठ्या संख्येने जर आला तर मला असं वाटतं की Lonavala शहरामध्ये जी विकसित भारत संकल्प यात्रा जी येते तर त्याचं खऱ्या अर्थानं जे प्रयोजन आहे तर ते यशस्वी करण्यासाठी आपण सर्वजण हातभार लावू शकू. त्यामुळे मी पुन्हा एकदा प्रशासनाच्या वतीने आपणा सर्व नागरिकांना आणि सर्व प्रतिष्ठित सर्व लोकांना मी आपणाला नम्र विनंती करतो की विकसित भारत संकल्प यात्रेमध्ये आपण सहभागी होण्यासाठी दिनांक 5 रोजी पुरंदरे मैदान येथे सकाळी 10 ते 12 या वेळेमध्ये आणि रेल्वे इन्स्टिट्यूटचं मैदान या ठिकाणी सायंकाळी 4 ते 6 या वेळेमध्ये आपण उपस्थित राहावा आणि या यात्रेच्या यशस्वी होण्यासाठी आपण आपला अमूल्य असा सहभाग द्यावा. धन्यवाद. Thank you.